नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, नवीन आपले सरकार सेवा केंद्र म्हणजेच महा-ई-सेवा केंद्रासाठी जाहिरात निघालेली आहेत. ही जाहिरात कुठल्या जिल्ह्यासाठी निघालेली आहेत, त्यासाठी यासाठी आवश्यक कागदपत्रे कुठले लागणार आहेत, त्यानंतर यासाठी निकष, अटी, नियम काय काय आहेत, यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचप्रमाणे यासाठी अर्ज कुठे करायचा आहे, ऑफलाईन करायचा आहे की ऑनलाईन करायचा आहे, ही परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये देखील आपले सरकार सेवा केंद्र किंवा आधार सेवा केंद्रासाठी म्हणजेच आधार किट वाटपासाठी ज्यावेळी जाहिरात निघतील त्याची माहिती लगेच आपल्याला हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, कारण ज्यावेळी मी आपल्या जिल्ह्यातील जाहिरातीचा व्हिडिओ बनवेन त्यावेळी तात्काळ ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ सुरुवात करूया. त्यासाठी गुगलमध्ये यायचं आहे आणि palghar.gov.in हे वेबसाईट ओपन करून घ्यायचं आहे. याचा लिंक खाली आपल्याला डिस्क्रिप्शन मिळून जाईल. मित्रांनो, आपण पाहू शकता पालघर जिल्ह्यासाठी जाहिरात निघालेली आहे. आपल्या देखील जिल्ह्यामध्ये ज्यावेळी जाहिरात निघतील त्याची माहिती लगेच हवी असेल तर आपल्याला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. व्हॉट्स न्यू या ठिकाणी पाहिलात, जाहिरात जी आहे ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी एक फाईल दिसेल, PDF file, त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पूर्ण अशी माहिती यामध्ये दिसेल. या ठिकाणी आपण पाहू शकता, पालघर जिल्ह्यातील आपले सरकार सेवा केंद्र अधिसूचित करण्यात येऊन G2C सेवा कार्यान्वित करणे कामी विहित नमुन्यामध्ये अर्ज सादर करण्याबाबतची जाहिरात नोटीस. हे जाहिरात आहे मित्रांनो. महाराष्ट्र शासनाचे माहिती तंत्रज्ञान विभागाकडील दिनांक 19 जानेवारी 2018 रोजीचे शासन निर्णयान्वये आपले सरकार सेवा केंद्राबाबत मार्गदर्शन सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. त्या अनुषंगाने पालघर जिल्ह्यातील अधिसूचित करणे शिल्लक असलेल्या आपले सरकार सेवा केंद्राचे ठिकाण G2C सेवा कार्यान्वित करण्यासाठी विहित नमुन्यामध्ये CSC ID धारकांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे CSC ID आहे त्यांच्याकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. त्यासाठी CSC ID आपण काढून ठेवणं गरजेचं आहे. CSC ID काढून ठेवा, भविष्यात आपल्याला मदत होईल. कारण आता CSC ID ज्यांच्याकडे असेल त्यांना 25 गुण अतिरिक्त मिळणार आहेत. त्यासाठी आपल्याला केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र मिळण्यासाठी सोयीस्कर होणार आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सदरचे अर्ज हे दिनांक 14/8/2025 ते 27/8/2025 या कालावधीत ऑफलाईन पद्धतीने जिल्हाधिकारी कार्यालय, प्रशासन शाखा, रूम नंबर 205 मध्ये स्वीकारण्यात येईल. हे लक्षात घ्या मित्रांनो. अर्ज चालू कधी होणार आहे? 14 तारीख. आज आपण व्हिडिओ बनवतोय, आज 14 तारीख आहे. आजपासून अर्ज सुरुवात होणार आहे अर्ज स्वीकारण्यासाठी आणि तो 27 ऑगस्टपर्यंत चालू राहणार आहे मित्रांनो. आणि फक्त ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, हा जो अर्ज आहे पूर्ण भरलेला, सर्व कागदपत्र जोडलेले अर्ज कुठं जमा करायचा आपल्याला? जिल्हाधिकारी कार्यालय, प्रशासन शाखा, खोली नंबर 205 मध्ये जमा करायचा आहे. त्यानंतर ही जी माहिती आहे व्यवस्थित एकदा वाचून घ्यायची आहे. आपण थोडक्यामध्ये माहिती पाहूया. अर्ज palghar.gov. या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हे आपण आता आलोय आहे. अर्जासोबत प्रतिज्ञापत्र जोडणे बंधनकारक आहे. अर्ज सादर करताना संबंधित अर्जदाराचे स्वतःचे फोटो, आधार कार्ड, पॅन कार्डची प्रती तसेच केंद्राचे ठिकाणाचा फोटो अपलोड करणे बंधनकारक आहे. अर्जामध्ये CSC ID, भ्रमणध्वनी क्रमांक, CSCचे केंद्र, अक्षांश, रेखांश नमूद करणे आवश्यक आहे. अर्जामध्ये नमूद केलेले नाव, पत्ता हे आधार कार्डमधील असलेले नाव पत्त्याशी जुळणे अत्यंत आवश्यक आहे. अर्ज आणि चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र 2025 या कालावधीतील जोडण्यात यावी, म्हणजेच पोलीस व्हेरिफिकेशन पण जोडणं आवश्यक आहे. आवश्यक असलेल्या ठिकाणी संग्राम केंद्र ID धारक असल्यास त्यास प्रथम प्राधान्य देण्यात येईल. एका ठिकाणासाठी 2 किंवा 2 पेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास ज्या केंद्राची मागील 6 महिन्याच्या कालावधीत B2Cचे अधिक व्यवहार केले जातील अशा CSC धारकांना प्राधान्याने विचार करण्यात येईल. नेमणुकीचे अंतिम अधिकार जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा सेतू समिती पालघर यांचे राहतील. मित्रांनो, हा जो जाहिरात आहे हे अपडेटेड वाटत नाही मित्रांनो मला. 14/8 आजपासून चालू झालेला आहे आणि 27/8 पर्यंत मुदत आहे. तर यामध्ये आता नवीन जो शासन निर्णय होता मित्रांनो 2 जूनचा, मला वाटतं 2 जून का 3 जून, 2 जूनच असेल, 2 जून 2025चा जो नवीन शासन निर्णय आहे त्यामध्ये CSCचे जे ट्रान्झॅक्शन आहेत त्याला काहीच महत्त्व देण्यात आले नाही. त्यामध्ये ग्रॅज्युएशन झालं असेल तर 25 गुणाच्या आधारे, आता या ठिकाणी काय म्हणलेत, एका ठिकाणासाठी 2 पेक्षा जास्त अर्ज आल्यास ट्रान्झॅक्शनच्या नुसार प्राधान्य देण्यात येईल. मग या ठिकाणी जो नवीन शासन निर्णय आहे त्याप्रमाणे या ठिकाणी जागा भरताना दिसत नाही मित्रांनो. तर मला काय म्हणायचं आहे मित्रांनो, नवीन जो आता शासन निर्णय 2 जूनचा होता त्यामध्ये काय स्पष्ट सांगण्यात आलं होतं की 2 पेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले तर त्या ठिकाणी 100 गुणाच्या आधारे मेरिट लावण्यात येईल. त्यामध्ये कसं असणार आहे, जर आपण पदवीधर असाल तर त्यासाठी आपल्याला 30 गुण मिळतील, आपल्याकडे CSC ID असेल तर त्याचे 25 गुण मिळतील आणि आपण जर पदव्युत्तर असाल परत त्याचे 25 गुण मिळतील आणि बाकीचे जे 20 गुण आहेत बाकीचे जे 20 गुण आहेत त्या 20 गुण जे आहेत ते सेतू समितीकडे असतील, म्हणजे समितीने 20 गुण द्यायचे, त्यामध्ये 20 गुणामध्ये पण विभागणी करण्यात आली आहे. असो मित्रांनो, यावरती आपण विचार करून काही फायदा होणार नाही. आता खाली यायचं आहे मित्रांनो, स्वयंघोषणापत्र आपले सरकार सेवा केंद्र जिल्हा पालघर या ठिकाणी केंद्राचे नाव, दूरध्वनी क्रमांक, DigiMail ID वगैरे मित्रांनो हे नवीन जे CSC ID आहेत त्यांना DigiMail ID वगैरे मिळत नसतील बहुतेक. एकदा बघा, आपण चेक करा. DigiMail ID आपण CSC portal log in केल्यानंतर आपल्याला खाली प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर आपल्याला DigiMail ID दिसेल मित्रांनो, मेल ID आहे. त्यानंतर CSC ID, email, केंद्राचा पत्ता, जन्मतारीख, त्यानंतर लिंग, धर्म, जात, ग्रामपंचायत, वार्ड वगैरे सर्व ह्या ठिकाणी हे भरून घ्या. त्यानंतर केंद्राचं क्षेत्रफळ, त्यानंतर भाडे करार जे आहे एकदा व्यवस्थित वाचून घ्या. तुमच्या यापूर्वी महा-ई-सेवा केंद्र आहे का, असेल तर महाऑनलाईनचा ID पण या ठिकाणी टाकायचा आहे. CSC SP कडे तक्रार झाली होती का, असल्यास केंद्रावर झालेली कारवाई व्यवस्थित पूर्णपणे सगळं भरून घ्या. त्यानंतर या ठिकाणी केंद्र चालकाची सही करायचं आहे. उपरोक्त अर्जाकामी आवश्यक माहिती मी स्वतः खात्रीपूर्वक देत असून सदर माहिती चुकीची अगर खोटी निघाल्यास त्यास मी सर्वस्वी व्यक्तीशी जबाबदार राहील, अशी विनंती की मला टिंबटिंब या ठिकाणी महा-ई-सेवा केंद्राची मंजुरी मिळून ID मिळण्यास विनंती आहे. वरील संपूर्ण माहिती खरी असून सदर माहिती खोटी निघाल्यास मी कायदेशीर कारवाईस शिक्षेस पात्र राहील. तर हे सर्व फॉर्म वगैरे आपण व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. हे जे रिक्त जागा आहेत, रिक्त जागा पण खूप कमी आहेत मित्रांनो. आपण जर या ठिकाणी पाहिलात तर फक्त 72 जागांसाठी हे जाहिरात निघालेली आहे. तर मला काय म्हणायचं आहे, जर या ठिकाणी आपण जर राहत असाल मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ही चुकीचं आहे असं आपल्याला वाटत असेल, जे नवीन शासन निर्णय आहे 2 जूनचा, त्या शासन निर्णयानुसार भरती होणं गरजेचं आहे असं आपल्याला वाटत असेल, आपण ग्रॅज्युएट असाल, आपल्या या ठिकाणी केंद्र मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी काय करू शकता, माननीय जिल्हाधिकारी साहेब, विभागीय आयुक्त आणि मंत्रालय महसूल विभाग, मंत्रालयामध्ये महसूल मंत्री यांना तुम्ही एक अर्ज करू शकता. तिन्ही प्रती बाय पोस्ट RPD करून तुम्ही पाठवू शकता. ह्यामध्ये चेंजेस होण्याची शक्यता आहे मित्रांनो. जाहिरातीला आपलं काही हरकत नसेल तर आपण सरळ सरळ फॉर्म भरून वगैरे आपण जमा करू शकता. मित्रांनो, आतापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केली नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.